शिवरायांना, रयतेच्या राजाला, तुझ्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे सागरा समान, ज्याचा छत्रा म्हणजे आभाळा समान, जो आहे त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्रीच्या शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवराज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा भगवा जो आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलकात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न बघणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला तरी डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं, ते शंभूराजे. म्हणूनच तर म्हणतात ना, नियतीचा मालिक बना, परिस्थितीचा गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्दाने शस्त्र समजून अभंगाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. प्रत्येक मुलीला आज खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अधिकार मिळाला. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी आज इथे उभी राहून बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर आज अख्ख्या जगाचा कारभार चालतो, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतातच असं नाही. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतातच असं नाही. काही क्षण असे असतात जे विसरून म्हणता विसरता येत नाहीत. तसा त्याचा हा क्षण आहे. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी सह्याद्रीच्या कवे कपाळात दुमदुमली. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, हिंदूंचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही असे जन्मले ना कुठे, झुकले त्या हिमालया, पुसतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जातिवंत हृदयात आमच्या धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही तर लाखो मावळ्यांचे बलिदान, आजही शंभूराजे आठवले तरी डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. जिथं पावलं पडती आमची त्याच इतिहासाच्या वाटा, अरे वाकत तर नाहीच पण मोडणारही नाही मराठा. मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला?
आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा. मग तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. पण शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हाही एक मोठा प्रश्न आहे. जयंत्या सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार आहेत आपण मेल्यावर. अहो, जी व्यक्ती समाजासाठी जगली, रयतेसाठी जगली, त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि जिजाऊच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली आणि तिच्या पोटी शिवराय जन्माला आले आणि स्वराज्याचे तारणहार झाले. शिवरायांनी 18 प्रगट जातींच्या मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आताच्या काळातल्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज आपल्यामधील दुर्गुणांची बाळगा. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आताच्या पिढीने काय आदर्श घेतला हो त्यांचा? आताची तरुण काढती जर गड किल्ल्यांच्या पायथ्याशी जाऊन गळतीपणाने पार्टी करत असतील तर त्यांची घरटी सुरक्षित राहतील का? हाही एक मोठा प्रश्न आहे. ताकद तर सगळ्यांच्याच मुंडव्यात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मुंडव्यात होती, पण स्वराज्य निर्मितीची इच्छा फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. पण स्वराज्य निर्मितीची इच्छा फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर आज मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे तो महाराष्ट्र. आज 350 वर्ष झाली तरी महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही तर फारच मोठी शोकांतिका आहे ना. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून, या काळजातून माझ्या राजाला साद घालावी, हाक मारावी, विचारावं, सांगावं, म्हणावं, राजा कशी पकडली हो गळ्यात धरून तलवार? आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलताना त्याचा हात लगलग कापतोय राज. म्हणूनच तर म्हणावंसं वाटतं, जे जगानं केलं नाही ते शिवरायांनी केलं, आणि जे शिवरायांनी केलं ते जग कधीच करू शकलं नाही. म्हणूनच जगाला शिवरायांपुढे झुकावं लागतं. शिवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्त्रियांना खूप आदर दिला. आज जी स्त्री माझं ऐकत आहे तिला सांगावंसं वाटतं, तलवारीच्या पाठीपेक्षा तीक्ष्ण आहे तुझ्या नजरेची धार, तलवारीच्या पाठीपेक्षा तीक्ष्ण आहे तुझ्या नजरेची धार. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार. भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे.
आताच 5-6 वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा काही गाईड्सने त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचंय की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचंय? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको आणि तुमचं सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कुठून आले आहात, तर अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं त्या छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजींच्या भूमीतून आम्ही आलो आहोत. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मढी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळाचे कळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. जय भवानी, जय शिवराय.